संपूर्ण महाराष्ट्रात होळीचा उत्साह अगदी थाटात पार पडत आहे. शहरातील भोईवाडा येथे कोळी समाजाकडून यंदाचे एक्क्याऐंशीवे वर्ष असून होळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. पारंपरिक पद्धतीने होळीला सजवून त्याला विविध प्रकारच्या मच्छी लावून त्यामध्ये सुरमई, खेकडा, बांगडा, पापलेट, सुकी मच्छी असे विविध प्रकारचे मासे लावून होळीला सजवून या होळीची दृष्ट काढून त्यानंतर होळीच्या दा-, दांड्याला गावात खांद्यावर घेऊन त्याची मिरवणूक काढण्यात येते. यामध्ये आगरी महिला, लहान मुली आगरी वेशभूषा करून नाचत गाजत होळीची मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर कोळी पद्धतीने पारंपरिक रीतीने होळीची विधिलिखित पूजा अर्चा करून महिलांकडून होळीला फेऱ्या मारून तसेच नारळ वाहून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून होळीची पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते.
गेली ऐंशी वर्ष ह्या भोई समाजाची, कोळी समाजाची होळी या ठिकाणी लागत असते आणि हा एक्कावन्न वर्ष आहे. ही होळी पारंपरिक पद्धतीने म्हणजेच आमचं जे हे आहे मासेमारीचा धंदा आहे, त्या त्यातील विविध प्रकारचे मासे या होळीच्या खांबाला लावलेले असतात आणि सर्व गावातली लोक एकत्र जमून इथून मिरवणूक आमची वाजत गाजत गावातून मिरवणूक निघते. त्यानंतर इथे आल्यानंतर पुन्हा आमच्या सर्व महिला भगिनी ह्या होळीची पूजा करून मग होळीला अग्नी देण्यात येतो.